Beed जिल्ह्यातील जे सहा मतदारसंघ आहेत यातील जे पाच मतदारसंघ आहेत, परळी वगळता जे पाच मतदारसंघाचे अपडेट आहेत, काही ठिकाणी तीन फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत तर काही ठिकाणी चार फेऱ्याचं पूर्ण झाले आहेत, त्याचे अपडेट आपल्याकडे आलेले आहेत. आपण जर Beed विधानसभा मतदारसंघात पाहिलं तर एकूण चार फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि चार फेऱ्यांती जी लीड होती योगेश क्षीरसागर यांना तीन हजाराच्या पुढची लीड होती, आता ती लीड कुठेतरी तुटलेली आहे आणि सत्तावीसशे दहा मताने योगेश क्षीरसागर आता आघाडीवर आहेत. सध्या पाचवी फेरी सुरू आहे, ती सुद्धा पाच दहा मिनिटात अपडेट येईल. परळीचं सुद्धा अपडेट आपल्याकडे येत आहे आणि परळीमध्ये चौथ्या फेरीच अंती जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडेंनी त्या ठिकाणी मोठी आघाडी घेतलेली आहे. तब्बल नऊ हजार मतांची आघाडी धनंजय मुंडेंना भेटे त्या ठिकाणी मिळत आहे. जस जशा फेऱ्या पुढे जात आहेत ती आघाडी वाढत जाताना दिसते. यामुळे परळीमध्ये धनंजय मुंडे यांचा विजय जो आहे तो जवळपास निश्चित मानला जात आहे. यासह माजलगाव विधानसभामध्ये तिसऱ्या फेरी अंती मोहन जगताप हे आता पुढे आलेले आहेत, त्यांना सातशे सदुसष्ट मताची आघाडी मिळाली आहे. त्या ठिकाणी तीन फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत, चौथी फेरी त्या ठिकाणी सुरू आहे. आष्टीमध्ये जर पाहिलं तर तीन फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत आणि तीन फेऱ्याचं जे अपडेट आहे ते आपल्याकडे आलेलं आहे. आष्टीमध्ये तीन फेऱ्या सुरेश धस हे आठ हजार सातशे नऊ मतांनी आघाडीवर आहेत. सुरेश धस त्या ठिकाणी मोठी आघाडी घेताना दिसत आहेत. जर त्या ठिकाणी अजून एक दोन फेऱ्यामध्ये ही जर आघाडी वाढत गेली तर आष्टीमध्ये ती आघाडी तुटणं अवघड आहे असं आणि सुरेश धस यांनी जो जोर लावला होता त्यांना विजयाचा गुलाल आहे तो खेचून आणण्यात यश मिळेल. यासह गेवराईमध्ये जर आपण पाहिलं तर गेवराईमध्ये पाच फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत आणि पाचव्या फेरी अंती विजय सिंह पंडित यांनी मोठी आघाडी घेतलेली आहे. त्या, त्या, त्या ठिकाणी सात हजार सातशे सव्वीस मतांची आघाडी ही विजय सिंह पंडित यांना मिळताना दिसते. यासह आपण जर पाहिलं तर केज मतदारसंघाचं जर आपण पाहिलं तर केज मतदारसंघाच्या चार फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत आणि चार फेऱ्या अंती जी नमिता मुंदडा यांनी आघाडी घेतली होती मोठी, ती आघाडी कुठेतरी तुटलेली आहे. नमिता मुंदडा हे आता आठ हजार सॉरी आठशे सदुसष्ट मतांनी त्या ठिकाणी पुढे आहेत. एकूण आता काही ठिकाणी चार फेऱ्या झाल्यात, काही ठिकाणी तीन, काही ठिकाणी पाच, असे सर्व मिळून यामुळे थोडा वेळ लागतोय, परंतु जी आता पाच सहा फेऱ्या ज्या आलेल्या आहेत पुढच्या त्याचंही लवकरच अपडेट देऊ.